आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अत्तर वराटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज ज्या लोकांना कोकणामध्ये घर बांधायची इच्छा आहे त्यांच्यासाठी आपण एक नवीन प्लॉट घेऊन आलो आहे. दहा गुंठ्याचा हा प्लॉट आहे, एकदम वाडी वस्ती जवळ, म्हणजे प्लॉटच्या लगतच आपल्या घरं वगैरे आहेत. आणि हा दहा गुंठ्याचा प्लॉट आपण फक्त नऊ लाखामध्ये घेऊन आलो आहे. तर चला मित्रांनो, आधी आपण पूर्ण प्लॉट पाहून घेऊया. मित्रांनो, मी तुमचा कॉल वगैरे अटेंड केला नाही किंवा कॉल रिसीव्ह करता आला नाही तर तुम्हाला कॉलबॅक जरूर करेन आणि तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज केला तरी तुम्हाला रिप्लाय त्यावर मिळून जाईल. एखाद्या मीटिंगमध्ये वगैरे असलो, प्लॉट व्हिजिटवर असलो तर कॉल उचलता मतलब रिसीव्ह करता येत नाही, तर त्यासाठी मी माफी मागतो. तर चला मित्रांनो, आधी आपण पूर्ण प्लॉट पाहून घेऊयात. तर मित्रांनो, हा आपला प्लॉट तालुका चिपळूण आणि जिल्हा रत्नागिरी आणि सावर्डे गावापासून फक्त दहा ते बारा किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा आपला प्लॉट आहे. डांबरी रस्ता टच आणि सिंगल सातबारा आणि एकाच फॅमिलीची सातबाऱ्यावरती नावं आणि वर्ग एकची ही शेत जमीन आहे. पूर्ण प्लॉट हा दहा गुंठ्याचा पूर्ण प्लॉट आहे. बघू शकताय, सुंदर असं लोकेशन आहे आणि डांबरी रस्त्याला टच असलेली ही प्रॉपर्टी आहे. आणि मागच्या साईडला पण, आपल्या प्लॉटच्या मागच्या साईडला पण घर वगैरे आहे. डायरेक्टली तुम्ही जरी घर वगैरे तुम्हाला बांधायचं असेल तर बांधू शकताय. आणि हा प्लॉट आपला ऐंशी टक्के माती आणि वीस टक्के जांभा असा आपला हा प्लॉट आहे. कुठे कुठे थोडा जांभ्याचा खडक वगैरे आहे. बघू शकता मित्रांनो, सुंदर असं लोकेशन आहे. पूर्ण प्लॉट असा म्हणजे डांबरी रस्त्याला टचच आहे. आयताकृती प्लॉट आहे हा पूर्ण, बघू शकता. आणि मित्रांनो, हा आपला प्लॉट सावर्ड्यापासून एकदम नजीक आहे. तुम्हाला जर का म्हणजे घर वगैरे बांधून व्यवस्थित असं म्हणजे कोकणी घर वगैरे बांधायचं असेल तर सुंदर असं लोकेशन आहे. एकदम वस्तीमध्ये लोकेशन आहे. सगळे अवेलेबिलिटी इथे आहे या प्लॉटमध्ये, बघू शकता. आणि पाणथळ जागा अशी आहे, पाण्याचं सुद्धा इथं म्हणजे पाणी वगैरे लागू शकतंय. तुम्हाला जर टेम्पररी पाणी पाहिजे असेल तर तुम्हाला नळपाणी योजना या गावामध्ये अवेलेबल आहे, तिथून तुम्ही नळपाणी योजना सुद्धा घेऊ शकताय. आणि मित्रांनो, हा प्लॉट दहा गुंठ्याचा प्लॉट आपण फक्त नऊ लाखामध्ये ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये पण निगोशिएबल होणार आहे, फिक्स रेट नाही आहे. त्यामध्ये पण शंभर टक्के आपण निगोशिएबल करून देणार आहोत. टायटल पूर्ण क्लिअर आहे, वर्ग एक आहे, एकाच फॅमिलीचे नावं आणि सिंगल सातबारा, सेपरेट नकाशा. सुंदर असं लोकेशन आहे. सावर्ड्यापासून दहा ते बारा किलोमीटर आणि चिपळूणपासून मधल्या ह्याच्यामध्ये रस्त्याने गेलात तर एक सोळा सतरा किलोमीटर आहे आणि जर हायवेनं तुम्ही बाहेर पडून गेलात तर एक पंचवीस सव्वीस किलोमीटर आहे.
तर मित्रांनो, जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं पण चिन्ह ऑन करा, जेणेकरून आपले सगळे आपले डेली अपडेट्स तुम्हाला मिळतील. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण व्हॉट्सअप ग्रुपची आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यामध्ये पण जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट मिळत जातील. आणि अधिक माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये सगळी लिहिलेली आहे, ती बघा, तुम्ही रीड करून बघा.